आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असा विश्वास विधानसभा निवडणुकीच्या मतदानाआधीच व्यक्त करणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी निशाणा साधलाय. फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपली भूमिका स्पष्ट करताना या सरकारच्या निर्णयांना आपला पाठिंबा असेल असंही सांगितलंय. दुसरीकडे फडणवीस यांनी भविष्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमध्ये राज ठाकरेंनी सोबत घेण्याचं सूचक विधान केलंय. या पार्श्वभूमीवर राऊतांना प्रश्न विचारण्यात आला असता त्यांनी खोचक शब्दांमध्ये राज ठाकरेंना टोला लगावलाय. राज ठाकरे भाजपाच्या हातातलं खेळणं. संजय राऊत यांनी आज मुंबईमध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. राज ठाकरेंना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमध्ये आम्ही सोबत घेऊ असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत म्हटल्याचा संदर्भ देत पत्रकारानं संजय राऊतांना प्रश्न विचारला. त्यावर बोलताना राऊतांनी राज ठाकरेला खेळवलं जात आहे, राज ठाकरे भाजपाच्या हातातलं खेळणं झालंय हे स्पष्ट दिसतंय. कालच्या फडणवीसांच्या विधानावरून हे स्पष्ट झालंय की राज ठाकरे हे भाजपा सांगेल त्याप्रमाणे भूमिका घेत आहेत, असं त्याबद्दल मला मत व्यक्त करायचं नाही असं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. फडणवीस पत्ते पिसत बसले असतील तर. पुढे बोलताना राऊत यांनी लोकसभेत, विधानसभेत, आता महानगरपालिकेत देवेंद्र फडणवीस ठरवत आहेत त्यांनी काय काय भूमिका घ्यायची. एका बाजूला महाराष्ट्रात मुंबईत मराठीत बोलायचं नाही, गुजराती मारवाडीत बोला असा आमच्या मराठी लोकांवर भाजपाचा दबाव आहे. त्या भाजपाचं नेतृत्व करणारे फडणवीस हे राज ठाकरेंनी काय भूमिका घ्यावी, राज ठाकरेंनी कोणाबरोबर जावं या संदर्भातील पत्ते पिसत बसले असतील तर या संदर्भातील भूमिका राज ठाकरेंनी जाहीर केली पाहिजे. आम्ही काय बोलणार? आम्ही महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी माणसांच्या हक्कासाठी, महाराष्ट्राच्या संरक्षणासाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू असं म्हटलेलं आहे.